वटवाघूळ हा हवेत उडणारा सस्तन प्राणी आहे. वटवाघळांबद्दलची काही माहिती. वटवाघळांना दोन पाय आणि दोन हात असतात. वटवाघळांच्या हातांची हाडे आपल्यासारखीच असतात. वटवाघळांच्या बोटांच्या लांबच्या हाडांमध्ये आणि शरीराच्या दरम्यान पसरलेली त्वचा पंखांचा पडदा तयार करते. वटवाघळांना जमिनीवरून उडता येत नाही. वटवाघळे उलट लटकल्यामुळे त्यांना सहज उडणं शक्य होतं. वटवाघळे आपल्या नाकातून अतिशय उच्च वारंवारतेचे ध्वनी निर्माण करतात. वटवाघळे प्रतिध्वनी ऐकून आपल्या भक्ष्याचा वेध घेतात. वटवाघळांना कमी प्रकाशातही अधिक स्पष्ट पाहण्याची क्षमता असते. वटवाघळांना दिवसा दिसत नाही, त्यामुळे ते रात्री घरातून बाहेर पडतात असा सर्वसाधारण समज आहे. पण हे खरे नाही. वटवाघूळ दिवसाही पाहू शकते. कमी प्रकाशातही अधिक स्पष्ट पाहण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. वटवाघूळ यांची लांबी एक पूर्णांक नऊ दशांश ते अडतीस सेंटीमीटर असते. तसेच त्यांच्या पंखाचा विस्तार हा दीड मीटर पर्यंत असतो. वटवाघुळाची सर्वसाधारण शरीर रचना ही उंदीर सारखी असते. त्यांचे शरीर नरम फराने आच्छादलेले असते. त्यांचा रंग पांढरा, लाल, तपकिरी, करडा किंवा काळा असतो. त्यांच्या तोंडात दात असतात. त्यांच्या हृदयाचे चार कप्पे असून ते फुफ्फुस व इतर अवयवांना स्वतंत्रपणे रक्त पुरवते. या प्राण्यांच्या माद्यांना स्तन असतात. त्यांची दात, सांगाडा व मेंदूचे आकारमान यावरून ते कृतक गणांपेक्षा कीटक भक्षक गणांशी जवळचे असावेत असा अंदाज लागतो. जगाच्या काही भागांत वटवाघळांचे मांस खातात. आफ्रिका व ऑस्ट्रेलियामध्ये आठशे एक हजार दोनशे ग्रॅम वजनाची वटवाघळे यासाठी विशेष पसंत केली जातात. भारतात आदिवासी कातकरी वटवाघळाचे मांस खातात. तसेच त्यांचे तेल संबंधित व दम्यावर वापरतात. फुलांच्या परागणाचे महत्त्वाचे कार्य वटवाघळे करतात. शिकारी पक्षी, वटवाघळासहित इतर सस्तन प्राणी व साप हे प्राणी वटवाघळांवर आपली उपजीविका करतात. रोज वटवाघळे जगभर कोट्यवधी कीटकांचा नाश करतात, त्यामुळे शेतीला मदत होते. वटवाघळे बरेच कीटक खात असल्यामुळे त्यांचा ग्वानो भरपूर प्रमाणात जमतो. त्यामुळे काही वर्षात शेकडो वटवाघळांच्या वसाहतीचा जमिनीवर काही सेंमी जाडीचा थर साचतो. दाटवस्तीच्या वसाहतींत व गुहांत, विशेषतः कार्लसबाद, न्यू मेक्सिको, कोट्यावधी वटवाघळे आश्रय घेतात. अशा ठिकाणी शेकडो टन ग्वानो जमतो व त्याला नैऋत्य अमेरिका व इतरत्र जोडखत म्हणून व्यापारी महत्त्व आहे. वटवाघळे फळबागांचे फार नुकसान करतात. ती मानव व पशूंना होणाऱ्या रोगांचा उदा पिसाळ रोग प्रसार करतात. ज्या इमारतीत वटवाघळे राहतात तेथील रहिवाशांना त्यांचा उपद्रव होतो. त्यांच्याबद्दल असलेल्या अनेक अंधश्रद्धांमुळे भीतीही वाटते. इमारतीचे हाडे, पाखाड्या व भिंतीतील फटी यांमध्ये ती राहतात. वटवाघळे मारण्यासाठी किंवा हुसकावून देण्यासाठी अनेक विषांचा उपयोग करतात. गंधकाच्या मेणबत्त्या जाळणे हा तात्पुरता उपाय आहे, तर इमारतींना असणाऱ्या फटी, बेळे बुजविणे हा उत्तम उपाय आहे. भारतात वटवाघळाच्या शंभरपेक्षाही अधिक जाती आढळतात. त्यांपैकी Pteropus giganteus, Indian flying fox ही जाती सर्वत्र दिसून येते. वटवाघळांमध्ये आकारमानाने ही एक मोठी जाती असून ती भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान या देशांत आढळते.
शरीराची लांबी बावीस मे पंधरा सेंमी, वजन शून्य पूर्णांक सहा दशांश वजा एक पूर्णांक सहा दशांश किलोग्रॅम आणि पंखांचा विस्तार एक पूर्णांक दोन दशांश वजा एक पूर्णांक पाच दशांश मीटर असतो. रंगात विविधता असून पाठीकडील बाजू काळी, डोके करडे आणि पोटाकडचे भाग गडद तपकिरी असतात. वटवाघूळ प्राण्याबद्दल माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.